नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. समाजसेवक माननीय श्री मदनभाऊ दराडे व सहपत्नी समाजसेविका सौ हर्षालीताई दराडे यांच्याकडून प्रभाग क्रमांक 21 फडके मैदान येथे 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
या मंगल प्रसंगी समाजसेविका सौ हर्षालीताई दराडे यांच्या शुभ हस्ते ध्वज फडकवण्यात आला. तर मदनभाऊ दराडे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मानवंदना दिली. यावेळी परिसरातील नागरिक, ज्येष्ठ मंडळी, लहान मुले यांच्या उपस्थितीत तिरंग्याला सलामी देत राष्ट्रगीत म्हणण्यात आले. दरवर्षीप्रमाणे समाजसेवक श्री मदनभाऊ दराडे हे 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन हा मोठा उत्साहात साजरा करतात. या कार्यक्रमात लहान मुलांनी आपला सहभाग नोंदवत देशभक्तीपर गीते, कविता इत्यादी सादर करण्यात आले. तसेच ज्येष्ठ महिलांना तुळशीचे रोप देऊन गौरविण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी रिक्षा संघटनेचे कल्याण शहराध्यक्ष ज्ञानेश्वर सोनावणे होते. त्याचबरोबर संदीप कासार तसेच परिसरातील प्रमुख नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व समारोप संपत वाघ यांनी केला. अशा प्रकारे फडके मैदान प्रभाग क्रमांक 21 येथे 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्सवात साजरा करण्यात आला.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.